नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मेथीपासून मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी वाडगं घेतलेलं आहे. आज स्वच्छ Methi धुवून मी कापून घेतलेले आहे. कापली किती माहिती आहे का, लई मोठे मोठेच कापलेले, बारीक नाही कापलेले. ह्या रेसिपीसाठी ना बारीक जरी कापली तरी चालू शकतं. धुवून ठेवायची आणि जरा एक 10-15 मिनिटांनं कापली तर पूर्णपणे पाणी नितळून जातं. मी धुतली आणि लगेच कापून घेतलेली आहे. आणि ही काय आहे माहिती आहे का, ह्या वाडग्याच्या प्रमाणे एक वाडगं गच्च भरून Methi घेतलेली आहे. देठं घेतली नाहीत, फक्त कवळे कवळे अशी घेतलेली आहे. त्याच्यातच मी आता थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर मी सगळी टाकून घेतलेली आहे. त्यातच बघा सपाट वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आपण ह्याच्यामध्ये सपाट वाटी बेसन पीठ घेतलं होतं ना, तर त्याचा अर्ध तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता आणि अर्ध डाळीचं पीठ घेऊ शकता. कमी जरी टाकलं तरी पण चालू शकते चण्याच्या डाळीचं पीठ. 1 चमचा मी घेतलेला आहे तांदळाचं पीठ आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा टाकणार आहे मी ज्वारीचं पीठ. ह्यात टाकायचे आपल्याला चवीप्रमाणे मीठ, जिरे आणि धने बघा असे दरदरे मी कुटून घेतलेले आहेत. 1 चमचा सफेद तीळ. जास्त साहित्य असेल तर डबल घ्यायचं. ह्या चमच्याच्या मापाने मी चमचा चमचा बोलते, छोटा मोठा असं घ्यायचं मग त्याप्रमाणे. थोडीशी टाकायची आपल्याला ह्याच्यात हिंग पावडर, 1 चमचा मिरची पावडर, फक्त मिरची पावडर आहे, कलरवाली आहे आणि तिखटवाली आहे. थोडीशी हळद. ह्याच्यामध्ये टाकायची आपल्याला ओवा, तो चांगला हातावर असं चोळून टाकायचा. त्याच्यामध्ये टाकणारे आलं, हिरवी मिरची, लसूण असं कुटून घेतलेलं आहे. आता आपण मिरची पावडर टाकली त्यामुळे ह्यामध्ये एकच मिरची मी कुटून टाकलेली आहे पोपटी कलरची. 6 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आहे. लसणाच्या पाकळ्या जराशा मोठ्या मोठ्याच होत्या, जरा थोडासा लसूण ह्याच्यामध्ये जास्त जरी टाकला तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये जर तुम्हाला पीठ अजून एक्स्ट्रा जर लागलं ना, तर मग आपल्याला ह्याच्यामध्ये तांदळाचंच पीठ वापरायचं, चण्याच्या डाळीचं पीठ थोडंसं कमीच टाकायचं. तर आता हे मिक्स पहिलं करून घेते, बघते थोड्याच प्रमाणात मी दाखवत आहे तुम्हाला. मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता ह्याच्यामध्ये मी तांदळाच्या वाटीतच बघा थोडंसं पाणी घेतलं होतं. आता हे आपल्याला एकदम घट्ट मळून घ्यायचं बरं का. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या मेथीमध्ये थोडीशी तुम्ही पालक पण टाकू शकता बरं का. अशा पद्धतीत एकदम घट्ट करून घ्यायचं. कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये बघा मी पाणी ठेवलेलं आहे आणि जी आपली वडीची चाळण मी ठेवलेली आहे. चाळणीला काय केलेलं आहे माहिती आहे का, मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आता हे काय करणार आहे माहिती आहे का, मोठे मोठे जास्त करायचे नाहीत आपल्याला बघा. अशा पद्धतीमध्ये लंबुळके असे करून घ्यायचे छोटेसे. आणि ह्यांना बाकीचे मी अशाच पद्धतीने पहिले ठेवून घेते, नंतर दाखवते तुम्हाला. एवढे बघा मी ठेवून घेतलेले आहेत. ह्याच्या अगोदर बघा मेथीच्या मुठ्या वगैरे मी सगळ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. आणि हे थोड्या प्रमाणात कधी आपला असा उपवास वगैरे असेल ना, तर संध्याकाळी सोडायला ताटाला लावायसाठी अशा काय गोष्टी मी तुम्हाला दाखवते. तर आता गॅस आहे आपला मीडियम आणि मी परत झाकण ठेवणार एक 15 मिनिटासाठी. 10 मिनिटात पण मीडियम गॅसवर हे शिजलं जातं. 15 मिनिटं बघा शिजवून मी खाली काढून घेतलेले, ते थंड पण झालेले नाहीत. असं वरून बघायचं, चिटकलं हाताला तर मग थोडा वेळ ठेवायचं, पण 10 मिनिटातच हे शिजले जातात मीडियम गॅसवर. आता ह्याला मी काढून घेते. काय करणार आहे माहिती आहे का, सुरीला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्यांना असं उभं जरी कापलं तरी चालेल किंवा मी असं तिरकं कापणार आहे बघा. हे अशा आपण जशा वड्या कापतो ना अशा पद्धतीमध्ये. तर मी सगळं कापून घेते. कापून घेतलेले आहेत बघा, किती मस्त बघा आतपर्यंत शिजले गेलेले आहेत. एकदम असे करून घ्यायचे. आणि मी थोड्या प्रमाणात दाखवते, कसं माहिती आहे का, एका टायमाचा आपलं उपास सोडायला जरी तुम्ही बनवलं तरी पण चालू शकते. तव्यामध्ये बघा मी तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि छोटी अर्धी पळी असं ठेवलेलं आहे. जास्त जर तेलामध्ये जरी तुम्ही फ्राय करून जरी काढल्या तरी चालतील. मी काय करणार आहे, अशा सगळ्या टाकून घेणार आहे. सगळ्या बघा मी तव्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत. गॅस आहे मीडियम आणि मीडियम गॅसवरच ह्याला परतून घ्यायचे बघा. आणि ह्याच्यामध्ये ना जेव्हा तेल गरम झालं का नाही तेव्हा त्यामध्ये एक चमचाभर जरी तुम्ही सफेद तीळ जरी टाकले तरी पण चालू शकतात. आता त्याला मी चांगलं कडक परतून घेते. मस्त असा बघा कलर आलेला आहे, एकदम असे चांगले खरपूस असे तव्यामध्ये मी परतून घेतलेले 5 ते 7 मिनिट मीडियम गॅसवर. तेलकट होत नाहीत, काही नाहीत बघा, एकदम सुके सुके असे मस्त आणि खूप चविष्ट होतात. आणि एकदम थोडेसे झणझणीत करायचे म्हणजे खायला पण छान लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही जरूर करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.